हरी. जय श्रीराम. संगत कुणाची करावा आपण आज बघणार आहोत. संगत ही कुणाची करावी. आपण याला एक दृष्टांत बघणार आहोत. आमच्या पूर्णेला पूर चालला होता, पूर्णा वाहू लागली आणि पूर म्हटलं की त्याच्यामध्ये फुरचण असतं, मोठमोठाले लाकडं पण असतात, साप, इंचू, इंगळ्या, उंदीर अनेक प्राणी पण त्याच्यामधून वाहतात. कारण बिळावर जर पाणी आलं तर त्या प्राण्याला बिळाच्या बाहेर एकदम निघता येत नाही, म्हणून ते वाहतात. आणि ती पौर्णिमेचा दिवस होता, आपण ज्याला शरद ऋतूचं चांदणं म्हणतो किंवा कोजागिरी पौर्णिमा म्हणतो, अशा वेळेला तो पूर वाहत होता. आणि त्या दिवशी चंद्रामृत स्त्रवतं. जे चकूर आहेत ना, चकूर, ते चकूर चंद्रामृत सेवन करतात. आता चंद्रामृत कशाला म्हणावा हेच दर्शकांना प्रश्न पडला असेल बघा. आणि ते चंद्रामृत कोण्या जागेवर स्त्रवतं? ज्या चंद्रामृतापासून एक वल्ली निर्माण झाली होती, तर चंद्र राहिला आकाशात, वल्ली या लोकावर, या जमिनीत, चंद्र चंद्रलोकात आणि वल्ली या मृत्यूलोकात, हे कसं शक्य आहे? हे कितपत शक्य आहे? बरं, तर ऐका, हे कसं शक्य आहे? तर ज्या दिवशी चंद्राचा उदय होतो आणि उदय झाल्याच्या नंतर त्याला चंद्रकांत नावाचा दगड म्हणते, त्याला कोणी सोमकांत दगड म्हणते. असे दगड आहेत त्या पर्वतावर. आता या दगडावर चंद्रामृत पूर्णपणे चंद्रानं हा चंद्रप्रकाशाने हा दगड झाकला. जोपर्यंत इकडल्या बाजूला चंद्र आहे तोपर्यंत तो तोपर्यंत सावली इकडल्या बाजूला जाते. चंद्र इकडल्या बाजूला गेला, सावली इकडल्या बाजूला जाते. पण चंद्राने पूर्ण दगड झाकल्या गेला म्हणजे चंद्र मध्य हस्ती आला, मध्य भागाला आला, तर त्याच्यावर त्याची सावली कोणीकडेही नसते. पूर्ण चंद्राच्या चांदण्याने ज्यावेळेस तो पूर्ण दगड झाकले जातो त्यावेळेस त्याच्यातून अमृताचे स्त्राव लागतात असे जमिनीला. आणि ते अमृताचे स्त्राव लागल्याच्या नंतर ते अमृत सेवन करण्याकरता चकोर पक्षी येतात. ते अमृत सेवन करण्याकरता या दगडावरून जे अमृत स्त्रवतंय ते अमृत सेवण्याकरता चकोर पक्षी येतात. आणि ते अमृत जर चकोर त्याला येऊन अशी चुंच लावतात, ते अमृत जर चकोराच्या चुंचीमध्ये गेलं, मुखामध्ये गेलं तर चकोराला वर्षभरही काही सेवन करायची गरज नाही. आणि ते अमृत जर दग दगडवाला होऊन पाझरणारा अमृत जर जमिनीवर पडलं तर त्याच्यापासून एक वल्ली निर्माण होते. ती वल्ली रात्री उत्पन्न होती, दिवसा नाही. आणि रात्री उत्पन्न झाल्यामुळे तिचा उपयोग रात्रीच करावा लागतो. ती सूर्योदय झाल्याच्या नंतर नष्ट होते, पुन्हा रात्री जन्मते. असा ती या वल्लीचा नित्यक्रम असतो. मग ती वल्ली रात्री जन्माला आल्यामुळे हनुमंतरायाला सुषेणाने सांगितलं की बाबा रात्री जन्माला आलेली वली आहे, तिला रात्रीच आणावा लागेल, रात्रीच कुटावा लागेल, रात्रीच वाटावा लागेल, तिला ती रात्रीच काम करते. असं चंद्रामृत सेवन करणारा चकोर पक्षी आकाशमार्गाने भरारी घेऊ लागला आणि आमच्या पूर्णेला पूर चालला होता. तर मग काय झालं, त्या पुरामध्ये एका लाकडाच्या काडीवर दोन उंदरं वाहत होते. बघा, आता ही काडी आहे, या एका काडीवर दोन उंदरं बसतात.
आता दोन उंदरं बसण्यापुरती जागा आहे का हिच्यावर उपलब्ध? नाही. पण एक उंदीर वरती बसला की वरचा उंदीर असा दुसराही उंदीर वरती यायचा, ती काडी अशी फिरायची, ती एक उंदीर वर यायचा, वर खालचा उंदीर वर आला की पुन्हा गाडी दोहीच्या वजन अशी फिरायची जड झाल्यामुळे. मग दोन उंदराला त्या काडीवर बसणं शक्य नव्हतं. ती चकुराने आकाशातून बघितलं. चकूर म्हणला, अरे अरे, हे दोन्ही उंदरं बुचकाळ्या खातेत, याच्यातला एकाला आपण जीवदान देऊया. चकुरांवरून भरानी खाली घेतली आणि त्याच्यातला एक या काडीवरचा जो एक उंदीर होता तो उचलला आणि आमच्या पूर्णेच्या तीराला ठेवला. पण जे उचलला उंदीर पूर्णेच्या तीराला बा आणला, त्या उंदराला उचलताना असं वाटत होतो की आता मी तद्धाम परम मम, आता मी संपलो. पण ज्या वेळेस त्याला सुरक्षित तळी सोडलं त्यावेळेस तो म्हणला, अरे काय दयाळू पक्षी आहे हा, यांनी मला तर जीवदान दिलं. तो म्हणला, दादा तू फार दयाळू आहेस, जसं मला वाचवलं तसं माझ्या भावालाही जीवदान द्या. म्हणून तो विनंती करू लागला, आम्ही दोघं भाऊ आहेत हो. आणि त्यांच्या विनंतीस्तव त्या चकोर पक्षाने दुसराही उंदीर आणला. आता बघा, दोघे भाऊ आणि दोघे भाऊ ज्यावेळेस तीराला आले त्यावेळेस दोघांनी एक एकमेकाकडे बघितलं आणि दोघायला आनंद झाला. जन्म मरण जन्म मृत्यूच्या वरती आता आपण बुडत होतो, या भवसागरामध्ये वाहत होतो, पण आपल्याला या चकोराने जीवदान दिलं. त्यांनी त्यांची स्तुती केली. आणि हे बघा, स्तुती पराया मुखे रुचिकर, स्तुती ही दुसऱ्याच्या मुखातून अतिशय रुचकर वाटते माणसाला. आणि सगळ्यात मोठं शस्त्र असल घात करणार तर स्तुती. स्तुती केल्याच्या नंतर माणूस काहीही देऊ शकतो. <laughs> त्याने स्तुती चालू केली, दादा तू किती प्रेमळ आहेस रे, किती दयाळू आहेस रे, काय म्हणून तुझे उपकार आम्ही फेडावं.
चकोर म्हणला, बरं येतो मी आता, मला चंद्रामृत सेवन करायचं आहे. म्हणून चकोर पुन्हा भरारी मारण्याच्या मार्गावर होता. त्याने विनंती केली, दादा अरे आम्ही थंडीनं कुडकुडलो, रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे आणि तो तर आम्हाला आई तीराला आणलंय आता, पण थोडं जर आम्हाला पंखाखाली घेतलं ना तर आम्ही आमच्या अंगातली थंडी जाईल दादा. चकोराला वाटलं चला, म्हणतातच तर आता आपले पखन तर जाड आहेत वज्रासारखे, आपल्याला तर थंडी नाही लागत, पण यांना एकदा का गरमी मी उत्पन्न करून दिली की आपण पुढचा मार्ग क्रमूया. चकोरान दोन उंदराला दोन पंखा खाली घेतलं. पण हा दादा खूप दुरून आलेला होता. आपण नाही का माऊली सोहळ्यात चालतो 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 आणि इसाव्यासाठी दुपारच्या वेळेला जेवण झालेलं असावं, एखादी थंडगार वृक्षाची झाडाची सावली सापडते आणि त्या झाडाखाली थोडं अंग टाकतो. जसं अंग टाकलं तशीच काय होऊन जाते, आपल्याला झोप लागून जाते. तसा हाही चकोर फार दुरून आलेला होता. आता पर्वत तर जवळ आलाय, चंद्रामृत आपल्याला मिळणारच आहे, म्हणून त्यांनी थोडं अंग टाकलं. जसं अंग टाकलं तसं काय झाला, डोळा लागला आणि झोप लागली. आता यायच्या अंगातली थंडी गेली, यायला गुरमी गरमी निर्माण झाली आणि हे <laughs> यायचं काम चालू केलं यायनं. आता उंदराचं काम काय असतंय, काही दिसो काटायचं. मग दोन हजाराचा शालू आहे का एक लाखाची एकदानी शेवण पीस आहे, ते बाकी काही पाहत नाही. त्याचं काम काय असतं, काटायचं. त्यानं काटणं चालू केलं. आता काटणं चालू केलं पण याला लागली होती झोप. बैलाचे शिंग, माणसाचे नख आणि पंक्षा पक्ष्यांचे पंख हे सजीव असतात का निर्जीव असतात? बोला. माणसाचे केस सजीव असतात का निर्जीव असतात?
सांगा कमेंटमध्ये सांगा ना. नख हे आपले वाढतात ना, बैलाचे के शिंगही वाढतात, गाईचे, बैलाचे, म्हशीचे, आणि आपल्या डोक्याचे केसही वाढतात. मग हे केस, नख, शिंग सजीव असतात का निर्जीव असतात? बघा कोणाला जमलं तर कमेंटमध्ये सांगा, सांगू शकता. आपलं काय प्रवचन नाही. आता बरेचसे दिवस झाले दर्शकासोबत लाईव्ह नव्हतो आणि उन्हापासून संरक्षण आपली आपण करा सोडवणं. इकडल्या भुईमुगाच्या शेतात आपल्या थोडे निवांत आराम केला. चला म्हटलं काहीतरी दर्शकासोबत संवाद करूया. पण दर्शक पण आमचे असे आहेत, चोरून ऐकल्यासारखं ऐकतात, बघतात चोरून. म्हणजे मला इथं समजतंय कोण कोण बघायलंय, पण त्याला असं वाटतं की आम्ही महाराजाला बघतो, महाराजासोबत लाईव्ह आहेत हे महाराजाला माहित नसेल. पण हो द्या ना माहित मला कोण बघतात, कुठून बघतात, कमेंटमध्ये सांगा. सांगा बरं मग मला, आपले जे नख आहेत हे सजीव आहेत का निर्जीव आहेत? आपले जे डोक्याचे केस आहेत हे सजीव आहेत का निर्जीव आहेत? आणि बैलाचे जे शिंग आहेत हे सजीव आहेत का निर्जीव आहेत? आणि पक्षाचे जे पंख आहेत हे सजीव आहेत का निर्जीव आहेत? आजचा असा प्रश्न आहे. तर प्रश्न उद्भवायचं कारण काय झालं? चकोर हा पक्षी चंद्रामृत सेवन करण्याकरता भरारी घेऊ लागला. त्याला वर्षातून एकदा चंद्रामृत सेवन करायचं आहे. एकदा चंद्रामृत पिलं त्याला वर्षभर ही वर्षभर काही खायची गरज नाही. पण त्या उंदराला ज्या वेळेस त्यांनी आपल्या पंखाखाली घेतलं, त्या उंदराने त्यांचे पंख काटायला सुरुवात केली. मग त्याला वेदना झाल्या का नाही झाल्या? जर वेदना झाल्या असत्या त्याने डोळे उघडले असते. म्हणून पंख सजीवही नसतात आणि निर्जीवही नसतात. जसे डोक्याचे केस तुम्ही जर सजीव म्हणसाल तर कापल्यावर दुखत नाहीत, नख सजीव म्हणतात तर काटल्यावर दुखत नाहीत, मग निर्जीव म्हणावा का? निर्जीव जर म्हणावा तर सतत वाढतात, डोक्याचे केसही वाढतात, हातापायाचे नखही वाढतात आणि भरारी घेत असताना पंख भरारी घेतात. ते पंख सजीव होते. जसे आपले नख काटले असताना आपल्याला वेदना होत नाहीत, तशा त्या पक्षाला कोणत्याही प्रकारच्या वेदना होत नव्हत्या. म्हणून त्याला डोळा लागला. त्या दोन उंदरांनी त्यांचे पंख काटले, एकाने इकडलं आणि एकाने तिकडलं. पण थोड्याच वेळाने त्याला चेव आला. चेव आल्याच्या नंतर त्याला वाटलं आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेला चंद्रामृत स्त्रवणार आहे. ते चंद्रामृत जर आपण सेवन केलं तर आपल्याला वर्षभरही काही खावण्याची आवश्यकता पडणार नाही. म्हणून तो चंद्रामृत सेवन करण्याकरता भरारी घेण्याचे प्रयत्न करू लागला. तर झालं काय, भरारी घेता येईना, उडता येईना. का बरं? दोन्ही बाजूचे पंख दोन्ही उंदरानं काटले होते. त्यांची चुंच वाळीमध्ये, वाळूमध्ये, रेतीमध्ये खुपसू लागली. मी सकाळी सकाळी बैल पाणी पाजण्याकरता गेलो पुण्याच्या तीराला. सूर्य उदय झालेला होता, सूर्याची तिरीम पडलेली होती. पाहतो तर एक पक्षी आहे, तिथे दोन नळे आहेत. त्या उंदराने जागीच उकरला आणि नळ्यात बिळात निघून गेले. आणि मला असा भास झाला की याला एखाद्या सापाने मुंगसाने याच्यावर हल्ला केला असेल. जवळ गेलो, पाहतात तर दोन नळे दिसतात आणि दोन बाजूला दोन पंख दिसतात. माझ्या लक्षात आलं हा दृष्टांत, हे काम उंदरानेच केलं असं आणि ते उंदरानेच केलं होतं. बघा, जो पक्षी चंद्रामृत श्रवण करतो, तुम्हाला चंद्रामृत माहित आहे का? माऊली ज्ञानेश्वरीत लिहिले, सोमकांतो द्रवता किर होये, ही हातवटी चंद्रिकी आहे, तैसा वक्ता तो वक्ताची नव्हे श्रोतेवी. आता तुम्ही माझ्यासोबत लाईव्ह आहात, तुम्हाला जरी माझ्यासोबत देवाणघेवाण नसेल करायची, नसेल एखादं कमेंटमध्ये विचारायचं काही, नका भले विचारू, पण मला इथं समजतं ना माझ्यासोबत किती आहेत, किती लोक आहेत, किती भक्त आहेत. <laughs> तसं चंद्राचा किरण त्या सोमकांत नावाच्या दगडावर पडल्यावर त्याच्यातून चंद्रामृत स्त्रवतं. पण हे कोणामुळं? चंद्रामुळे. चक्र पक्षी म्हणला आपण निघाव आता चंद्रामृत सेवन करण्याकरता. पण झालं काय? उडता येईल. बघा, हा झाला दृष्टांत, पण सिद्धांत लक्षात घ्या. काही उंदराच्या जातीचे लोक आहेत आपल्या या जगामध्ये आणि काही संत आहेत, महात्मे आहेत, नाथ महाराजासारखे, तुकोबारायासारखे, माऊलीसारखे, नामदेव बाबा रायासारखे, नथुराम महाराजासारखे, मारुती महाराजासारखे, असे काही महात्मे आहेत, ते परोपकार करतात. पण परोपकार हा कोणावर करावा? बघा, ते डुबत होते, बुडत होते पाण्यामध्ये, यांनी त्यांना जीवदान देण्यासाठी करता, वाचवण्याकरता वरती घेतलं. याने काय केलं? <laughs> त्यांचे दोन्हीचे दोन्ही पण काय केले? पंख काटून टाकले. म्हणून शास्त्रकार सांगतात, बाबा दुर्जनस्य प्रियवादी नैत विश्वास कारणम मधु तिष्ठति जिव्हाग्रे हृदय हलाल विषाह. दुष्ट माणसावर विश्वास ठेवू नका. दुर्जनस्य प्रियवादी नैत विश्वास कारणम. दुष्ट माणूस किती जरी गोड बोलत असला तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. हे उंदर गोड बोलले आणि गोड बोलल्यामुळे चकोरांनी त्यांना पाण्यातून वरती घेतलं. पण वरती घेतल्याबरोबर ते मुके राहिले नाहीत. तसे काही उंदराच्या जातीचे लोक आहेत, आपण त्याची कीव करतो, आपण त्यांच्यावर दया करतो, पण ते <laughs> आपली कीव करीत नाहीत. म्हणून कोणावर दया करायची आणि कोणावर नाही करायची हे बघा. तुम्ही म्हणसाल प्रमाण आहे, पुरावा आहे. दया करणे पुत्राशी तीच दासा आणि दासीशी. दास म्हणजे आपल्या कामावरचा नोकर, आपल्या कामावरचा गडी. दासी म्हणजे आपल्या घरामध्ये राब राब राबणारी, त्याची दया करणावच लागेल. कारण रामकृष्ण हरी समाधान महाराज आज निवांत आहेत का जरा? बरोबर आहे का नाही? आता लोक असे आहेत की आपल्याला काटल्याशिवाय राहत नाही. मग कोण कुठं काढतंय, कोण कोणाला कुठं काढतंय बघा. <laughs> म्हणून हे कलियुग हे मायबाप, या कलियुगामध्ये वागत असताना जरा थोडं सावध वागायचं आहे. असो, आता उन्हाच्या झळा चालू आहेत. आपण आता पुन्हा संध्याकाळी थोडी करूया ईशावर चर्चा की विश्वास कोणावर ठेवायचा. विश्वास रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी समाधान महाराज जिंतूरला आले का? सायखेड्याला आहेत का? आले का जिंतूरला इथं? या इकडे शेंगा खायला भुईमुगाच्या शेतात बसलो निवांत मस्त संध्याकाळी या. पण संतावर विश्वासच ठेवा लागेल, कारण मोठमोठाले संत म्हणले ना, संताचे पायी काय प्रमाण आहे? हा माझा विश्वास सर्व भावे दास झालो त्यांचा, नाही का? काय म्हणता बापू? पान वाजून दाखवू का? बर, हे बघ.
आमचा नातू म्हणते, बाबा मला शंखू सारखा पानाचा आवाज काढून दाखवा. जिंतूरला इतका महाराज. बर बर बर. निघते आवाज. हे भुईमुगाचं पान आहे, हे आवाज देते. चालतंय मग, भेटू आता पुन्हा. थांबतो आता. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.